नमस्कार मित्रांनो, आपण तीन भाग आत्तापर्यंत पाहिले. त्याच्यामध्ये आपण जमीन निवडणं, त्यानंतर त्याच्यातल्या मूलभूत सेवा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं आणि त्यानंतर आपण पाहिलं की सिंचन काय करायचं, सिंचन व्यवस्था. तर ह्याची सगळी तोंड ओळख घेतली. आता आपण ठरवायचं आहे की आपण सर्वात पहिले सुरुवात काय करणार. मग तुमच्या मनात प्रश्न असतील की मी गोपालनापासून सुरुवात करू का, का मी कोंबडी पालनापासून सुरू करू, का मी म्हणजे तूर किंवा बाजरी किंवा ज्वारी असं काहीतरी लावू, का मी फळबाग लावू? नाही नाही, नको नको नको, पण भाजीपाला करायचा का? तर याचं उत्तर आपण आता शोधणार आहे. तर सगळ्यात पहिले मला एक तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्ही कधीच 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 शेती केली नसेल तर तुम्हाला हेही माहीत नसेल ना की ठोकमाल लावला म्हणजे बाजरी लावली किंवा तूर लावली तर बेसिकली त्याच्या शेंगा कधी परिपक्व झाल्या आहेत म्हणजे तुरीच्या, किंवा बाजरी कधी काढायला आली आहे, किंवा बाजरी म्हणजे बेसिकली काढतात कशी, हे सगळं तुम्हाला माहितीच नसेल, राईट? तर त्यामुळे माझा एक असा सल्ला असेल की सगळ्यात पहिली सुरुवात हे धान्याने करू नका. मग तुम्ही म्हणाल मग मी कोंबड्या करू का? तर मी म्हणेन की तुम्ही शेतावर राहत तर नसाल, तुम्ही घरी गेल्यानंतर कोंबड्या कोण बघणार आहे? मग तुमच्या शेतावर माणूस आला आहे का? आणि माणूस आला असेल तर तो माणूस परमनंट आहे का, का उद्या सोडून पळून जाईल? आणि सोडून पळून गेला तर मग कोंबड्यांचं काय करणार आहे? किंवा तुम्हाला तुमच्याच नवीन घेतलेल्या शेताबद्दल माहिती आहे का की इथे म्हणजे रात्री बिबटे येतात का, किंवा कोल्हे येतात का, किंवा कुत्री, जंगली कुत्री आहेत का? तुम्हाला काहीच माहीत नाही. श्वापदं कशी आहेत माहीत नाही, काहीच नाही. आणि तुमच्या कोंबड्या फिरायला लागल्या मोकळ्या तर त्यांना मॅनेज कसं करायचं काहीच माहीत नाही. त्यामुळे कोंबड्यांपासूनही सुरुवात करू नका. मग धान्य नाही, कोंबड्या नाही, मग गाई करू का? गाय नाही बुवा, गाय तर अजिबात करू नका. कारण गाय अजिबात का करू नका? कारण गाईला प्रचंड खायला लागतं, प्लस गाईचं दूध काढायला लागतं, तुम्हाला तर दूध काढता येत नाही. आणि समजा तुम्ही माणसाच्या भरोश्यावर गाई घेतल्या, परत माणूस पळून गेला तर त्या बिचाऱ्या मुक्या जनावराचं काय होणार? तर त्यामुळे, आणि दुसरं म्हणजे हा खूपच मोठा प्राणी हो मॅनेज करायला. याच्या आधी शेळ्या करायचा मी सल्ला देईन त्याच्या आधी, गाईंच्या आधी. पण तेही न करता माझ्या मते गाई पण तुम्हाला आत्ता करायला नाही पाहिजे. गाय तुम्हाला तुमच्या शेतामध्ये सेटल झाल्यानंतर एक वर्ष अगदी छान गेलं, तुमचा माणूस पळून जात नाही, माणूस एकदम सेट आहे, तुम्हाला विश्वास आहे त्याच्यावर, आणि तुम्हाला तुम्ही धान्य पण केलेलं आहे, तुम्हाला कडधान्य पण केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला चारा पण पिकवता येणार आहे, आणि असं सगळं असताना तुम्ही गाय करा. मग फळबाग, अरे फळबाग तर फार सोपी असेल, पण तुम्ही तर नवीन क्षेत्र घेतलं आहे हो, तुम्ही नवीन क्षेत्र घेतलं आहे, तुमच्याच विहिरीचं पाणी वर्षभर टिकतं की नाही, म्हणजे तुम्हाला पुरणार आहे की नाही, तुम्हाला माहितीच नाही आहे. आणि प्लस फळबागेमध्ये भरपूर इन्व्हेस्टमेंट लागते हो, म्हणजे रोपं जी आहेत ना ती सगळी लावायला, हे करायला, घेऊन यायला आणि मग खत, इनिशियल खत लावायला, खड्डे करा, हे करा, प्लॅनिंग करा. प्लस तुमचं प्लॅनिंग चुकलं तर फळबाग वाया जाईल हो. आणि फळबागेचं उत्पादन यायला 3, 4, 5 वर्ष लागतील, तोपर्यंत तुमच्या पोटापाण्याचं काय? त्यामुळे फळबागेने पण सुरुवात नका करू. आपण कशाने सुरुवात करणार आहे माहिती आहे? भाजीपाल्याने. का माहिती आहे? कारण भाजीपाल्यावरचा एखादा टोमॅटो उगवला तर टोमॅटो खायचा आहे की नाही, म्हणजे खाण्यासारखा आहे की नाही हे तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही ऑलरेडी भाजी घेऊन येत आहे हो बाजारातून. किंवा एखादी भोपळी मिरची किंवा मिरची उगवली तर ती खाण्यायोग्य आहे किंवा तोडण्यायोग्य आहे की नाही हे तुम्हाला माहिती आहे, हो की नाही? तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही जवळजवळ आठवड्यातून एकदा भाजी आणतातच, कधी दोनदा आणताय. त्यामुळे भाजीपाल्याने कायम सुरुवात करा. आणि दुसरं, तुमच्याकडे माणूस असो का नसो, तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे? तुम्हाला तुमच्या शेतामधली 1 गुंठ्याची जागा रिझर्व करायची, फक्त 1 गुंठा म्हणजे 1000 स्क्वेअर फीट. त्याच्याहून जास्त भाजीपाला आपल्याला करायचं नाही. म्हणजे तुम्ही 5 एकर क्षेत्र जरी घेतलं असेल तरी तुम्हाला 1000 स्क्वेअर फीटच त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर पहिल्या वर्षी आपल्याला काही फॅन्सी करायचं नाही. मी तुम्हाला म्हटलं तसं 1 गुंठा 1000 स्क्वेअर फीट जागा ठेवायची, त्यानंतर ती आपल्याला वाढवायची. त्याच्यामध्ये तुमच्या शेजारी शेतकरी असतील, कोणी असतील, तर त्यांच्याकडून थोडीशी मशागत करून अशा प्रकारचे बेड आपल्याला बनवायचे. तर कसं बनवायचं, या बेडची या बेडच्या सेंटरपासून त्या बेडच्या सेंटरपर्यंत लांबी आहे ना ती साधारण म्हणजे सॉरी डिस्टन्स आहे हे 5 फूट पाहिजे. ह्याच्यामध्ये 3.5 फुटाचा बेड आहे आणि 1.5 फुटाची दोघांच्या मधली जागा आहे. तर बेड म्हणजे नक्की काय, तर मधली जी माती आहे ती ह्याच्यावर चढवलेली असते. तर जेव्हा तुम्ही हे ट्रॅक्टरनी करता तर ट्रॅक्टरला बेड मेकर म्हणून एक मशीन असतं, तर तुमच्या मोठ्या शेताचा तुम्हाला सगळीकडे ते बेड पाडून देईल, किंवा छोटा रोटावेटरनी माती चढवून पण करता येतात. त्यावेळेला हे साधारण 1 फुटाचं म्हणजे एवढ्या एवढ्या उंच बेड होतील. नंतर आपण काम करून करून हे बेड फ्लॅटन होतात. या बेडच्या मध्ये तुम्हाला ही वीड कंट्रोल मॅट टाकता येते, किंवा यावर्षी नाही टाकली तरी आपल्याला चालणार आहे. मी एक पूर्ण अवजारांचा व्हिडिओ बनवला आहे, त्या अवजारांचा व्हिडिओ पण नक्की जाऊन बघा, मी लिंक देईन या व्हिडिओमध्ये. तर ती अवजारांपैकी आपल्याला एक अवजार फक्त ह्याच्यात लागणार आहे. यावर्षी आपण रोपं बनवणार नाही आहे, ट्रेमध्ये रोपं बनवणार नाही आहे, काही करणार नाही आहे. तर मी ॲझ्युम करतोय की तुमच्याकडे एक 50 फूट बाय 20 फूट अशी जागा तुम्ही काढली आहे. मग तुमच्याकडे 50 फुटाचे असे बेड आहेत आणि 50 फुटाच्या बेडमध्ये तुमच्या या 20 फुटामध्ये असे 5 बेड आहेत, कारण 4 बेड आहेत. तर या 4 बेड आणि असे 50 फूट बेड ह्याच्यामध्ये आपल्याला 4 प्रकारच्या भाज्या लावायच्या आहेत. त्याच्यामध्ये पालेभाज्या लावायच्या आहेत, त्याच्यामध्ये कंद लावायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं बघा, असं खुरपं घ्यायचं, ते खुरपं घेऊन आपल्याला जिकडे जिकडे तुम्हाला लावायचं तिकडे असं छोटंसं असं असं फक्त भोग करायचं आणि ह्याच्यामध्ये 2-2 बिया टाकायच्या, टोमॅटोच्या बिया, वांग्याच्या बिया. आता हे टाकताना इकडे तुम्ही टोमॅटोच्या बिया टाकल्यात की साधारण अशी एक काडी घ्यायची शेतातली मोजी आणि हिला 2 फूट मोजून घ्यायचं आहे, तोडायची आणि पहिल्या बीपासून पुढे ठेवायची आणि पुढे ही इथे दुसरी, इथे परत खाली हे करून दुसरी बी टाकायची. असं करत 2-2 फुटावर तुम्हाला इथून बिया आणि 2-2 फुटाला त्या कोपऱ्यातून बिया टाकायच्या.
असं करून तुम्हाला साधारण इथे 50 50 फुटामध्ये 25 रोपं आणि तिकडे 50 फुटामध्ये 25 रोपं, 2 फुटावर अशी 50 रोपं इथे लावता येतील. आणि ही जे दोन फुटावर रोपं येतील त्याच्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हे टाकायचे, काय म्हणतात त्याला, कोथिंबीर, मेथी, पालक अशी चिमूटभर टाकायचे, किंवा त्याच्यामध्ये एक एक बी मुळा, कंदापैकी हे आपलं बीट किंवा असं काहीतरी टाकायचं आहे. असं करून तुम्हाला 4 फळभाज्या तुम्हाला आवडतील त्या, त्याच्यामध्ये 4 प्रकारच्या पालेभाज्या आणि 2-3 प्रकारचे कंद हे आपल्याला टाकायचे आहेत. तुम्हाला ह्या दोन ह्याच्यामधली जी जागा आहे त्याच्या मध्ये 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 सुद्धा चिमूट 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 असं पालेभाजी टाकता येईल. तर एवढी भाजी तुम्हाला टाकायची. हे टाकल्यावर तुम्हाला हे उगवून आलं की माझ्या ज्या रेसिपीज दिलेल्या आहेत वेगळ्या वेगळ्या फर्टिलायझर्सच्या म्हणजे खतांच्या, ती खतं घरी बनवायची आहेत. ही खतं पण आपल्याला 250 लिटरच्या ड्रममध्ये न बनवता फक्त 10 लिटरचा छोट्या छोट्या बरण्या घ्यायच्यात आणि त्याच्यामध्ये आपल्या घरगुती सामानातून हे सगळं बनवायचं आहे. म्हणजे बोन मिल तेवढंच हवं आहे तुम्हाला, घरातलं उरलेलं अन्न तेवढंच हवं आहे, माशाचं वेस्ट, चिकनचं वेस्ट तेवढंच हवं आहे. हे सगळं करून त्या रेसिपीज बनवायच्या आहेत आणि त्याचं कॉम्बिनेशन करून ह्यातला फवारणी घेऊन तुमची बाग सुरू करायची. ह्याच्यात कॉन्फिडन्स आला, ह्या रोपांमध्ये तुमचं चांगलं दिसायला लागलं, ह्याच्यातून हार्वेस्टिंग करता आलं की आपल्याला हेच एक गुंठा क्षेत्र हे 40 गुंठ्यामध्ये म्हणजे एकरामध्ये वाढवायचं आहे. आणि हे करता करता तुम्हाला लक्षात येईल की ह्या ज्या 25-25 बिया तुम्ही लावल्यात तेव्हा खाली बसताना उठताना तुमचे पाय दुखत आहेत, किंवा हार्वेस्टिंग करताना तुम्हाला लक्षात येईल की खाली वाकताना तुमचे पाठ दुखते आहे, किंवा खुरपताना लक्षात येईल की तुमचे हात दुखत आहेत. ह्याची सगळ्याची 1000 स्क्वेअर फीटमध्ये प्रॅक्टिस केली की 40 गुंठे असंच करणं हे सोपं होतं, किंवा त्यावेळेला आपल्याला मदतीला लोकही घेता येतात, पण तुमचा स्वतःचा अनुभव तेव्हा असतो. हे सगळं करताना त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं ट्रेलिसही करायचं आहे, म्हणजे हादग्याचं ट्रेलिस किंवा बांबूचं ट्रेलिस. यापुढे जाऊन आपल्याला मल्टीक्रॉपिंग करून 100 प्रकारच्या वेलहीसुद्धा ह्याच्यावर चढवायचे आहेत आणि वेलवर्गीय भाज्या अशा प्रकारे आपल्याला आपल्यासुद्धा घ्यायच्या आहेत. फक्त या सगळ्याला वेळ आहे. आधी 4 फळभाज्या, 4 पालेभाज्या आणि कंद याने प्रॅक्टिस करूया. जी खतं आणि आहेत त्या खतांचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. माझ्या चॅनलवर जाऊन रिजनरेटिव्ह फार्मिंगचे 25-25 मिनिटाचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मी लिंकसुद्धा कमेंटमध्ये द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर धन्यवाद. चला शेती शिकूया. आणि